नमस्कार, Varangaon Live बातमीपत्रात सर्वांचे सहर्ष स्वागत. नागेश्वर महादेव मंदिर येथे निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत करणार तक्रार. वरणगाव येथील नागेश्वर महादेव मंदिर येथे पर्यटन तीर्थक्षेत्र योजनेअंतर्गत सभागृह मंडप बांधण्यात आले आहे. या ठिकाणी टाईल्स लावण्याचे काम सुरू असून यासाठी माती मिश्रित वाळूचा वापर करण्यात येत आहे. हे काम निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याने या कामाची पाहणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा युवक उपाध्यक्ष वाय आर पाटील, शहर अध्यक्ष समाधान चौधरी, शिवसेनेचे सुरेश चौधरी, चंद्रकांत चौधरी, बाळासाहेब चौधरी, बापू चौधरी यांनी केली. याबाबतची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार आहेत. त्याचप्रमाणे नगरपालिकेचे बांधकाम अभियंता व मुख्याधिकारी यांच्याबाबत देखील प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. हे काम बघण्यासाठी संबंधित अधिकारी येत नाहीत. पालिकेच्या भोंगळ कारभाराविषयी नगर विकास विभागाकडे देखील तक्रार करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आपण उपोषणाला सुद्धा बसण्यास तयार आहे आणि हे काम आम्ही बंद पाडू आणि काम चांगल्या पद्धतीने होईल याचीच फक्त आम्हाला हे आहे आणि काही काम चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. ते जर नाही झालं तर आम्ही निवेदन वगैरे देऊन सण आम्ही उपोषणाला सुद्धा बसण्यास तयार आहे. एक एक चक्कर आहे सिर्फ, बाकी का सब काम बोगस है, पूरा काम बोगस.
नाल्या खोल्याची रीती आणून बसवण्या म्हणजे व्यवहारच काम आहे का? अरे पुऱ्या वरणगाव शहर परिसरातील नागरिकांचा श्रद्धेचा विषय आहे, त्याच्या भावनाचे खेळताय नगरपालिका प्रशासन.
मला हे बार बार नाही होत कारण नाही आणि या मंदिरावर कोणी लक्ष देत नाही. हे वारंवार काम थोडी होणार आहे. आता एकदा झालं तर झालं काम, कारण ते पत्र फुटले तर.
नगरपालिकेच्या विकास निधीच्या अंतर्गत नागेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी वेगवेगळ्या अ, कामांचं अ, कामकाज या ठिकाणी चालू आहे, बांधकाम काम चालू आहे. यामध्ये एक भाग म्हणून अ, आज अ, टायलिंग अ, करायचं काम अ, इथे चालू आहे. मात्र याच्यासाठी वापरली जाणारी जी रेती आहे ही अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे की जी अ, एक प्रकार गाळ म्हणून वापरला जातो अशा ठिकाणी अशी ही रेती आज वापरली जाते आहे. याला जबाबदार कोण याचं भान प्रशासनाने ठेवलं पाहिजे. याची तक्रार आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी आणि नगरविकास मंत्री यांच्याकडे सुद्धा करणार आहोत. जर याला जबाबदार ठेकेदार असतील तर ठेकेदारावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, अधिकारी असतील तर अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
वरणगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून सुरू असलेले कामं हे निकृष्ट आहे आणि या ज्याचं उदाहरण म्हणजे आम्ही ना नागेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी टाईल बसवण्याचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये रेती वापरून सण टाईल बसवली पाहिजे, त्यांनी वीट भट्ट्यावर वापरली जाणारी भत्ता घिसू हे वापरून हे टाईल बसवत आहे. वरणगाव शहरामध्ये सुरू असलेले सर्व कामे निकृष्ट दर्जाची आहे. त्या ठिकाणी नाल्या खोल्यातून आणलेली रेती वापरली जाते. नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, बांधकाम इंजिनियर असतील किंवा नगरपालिकेचे संबंधित कर्मचारी असतील, कोणीही बांधकाम सुरू असलेल्या कामावर जात नाही व कामाची पाहणी करत नाही. ठेकेदार मस्तीमध्ये काम सुरू आहे, ते कोणाला जुमानत नाही, त्यांना पटेल तसे ते कामं करत आहे आणि शासनाचा पैशाचा पुरवठा होत आहे. आणि नागेश्वर महादेव मंदिर हे वरणगाव शहर व परिसरातील सर्व नागरिकांचं श्रद्धास्थान आहे, त्यांच्या भावनाचे खेळत आहे आणि आम्ही सहन करणार नाही. यांनी हे सुरू असलेलं काम चांगल्या क्वालिटीचं करावं आणि जे घिसू वापरले ते बंद करावी आणि ते लावलेली टाईल काढून नवीन परत त्यांनी सुरू करावं अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
वरणगावकरांचं व परिसरातील सर्व आजूबाजूला असलेले खेड्यातील यांचं सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं नागेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आज स्टाईल बसवण्याचं काम चालू असताना आम्ही पाहणी केली. त्या ठिकाणी रेती न वापरता घेसू वापरून सन त्या ठिकाणी काम चालू आहे. तरी याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे आणि या ठिकाणी कोणतेही न- नगरपालिकेचे अधिकारी किंवा प- पदा पदाधिकारी कोणी हा- लक्ष घालत नसून या ठिकाणी लक्ष घालून हे काम करण्यात यावं आणि हे काम जर चांगल्या पद्धतीने होत नसेल तर आम्ही हे काम बंद पाडू व या कामासाठी जर आम्हाला उपोषणात सुद्धा बसण्याची वेळ आली तरी आम्ही बसू आणि चांगल्या पद्धतीने काम करू, हीच या ठिकाणी आजच्या प्रसंगी मागणी आमच्यावाली.